ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, कल्पना करा की जेव्हा आकाशात 6 शक्तिशाली शुभ संयोग एकत्र येतात त्यावेळेस ब्रह्मांड आपल्या जीवनावर एक अद्भुत प्रकाश सोडते. या गणेश चतुर्थीला 6 उत्सव नाही तर एक खगोलीय चमत्कार घडणार आहे, जो काही राशींना अप्रत्याशित प्रेम, मानसन्मान, संधी देणार आहे. तयार व्हा, कारण या महासंयोगामुळे तुमच्या नशिबाच्या पुस्तकात नवे अध्याय लिहिले जाणार आहेत. मैत्रिणींनो, कधी तुम्ही असा विचार केला आहे का की जेव्हा आकाशात एकाच वेळी 6 शुभ योग तयार होतात तेव्हा पृथ्वीवर किती प्रचंड ऊर्जा उतरते? असं वाटते जेव्हा ग्रह नक्षत्र मिळून तुमच्या भाग्याची पुस्तकं पुन्हा लिहू लागतात. मैत्रिणींनो, यावर्षी गणेश चतुर्थी साधी नाही, कारण यावेळी जेव्हा आपण गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा करू त्याचवेळी आकाशात तयार होणार आहे एक अद्भुत महासंघ. ज्योतिषशास्त्रात ज्याला संयोगाचा संगम म्हणतात, म्हणजे एक दोन नाही तर 6 शक्तिशाली योग एकाच वेळी. विचार करा, हा फक्त एक उत्सव नाही तर खगोलशास्त्रीय चमत्कार आहे. असा योग दशकामध्ये एकदाच येतो आणि जेव्हा येतो तेव्हा काही राशीचं नशीब अचानक बदलून जाते. यंदा गणेश चतुर्थीला आकाशात निर्माण होणाऱ्या या दृश्यामध्ये समाविष्ट असतील रवी योग, जो सूर्याप्रमाणे तुमच्या जीवनात प्रकाश पसरवेल, धनयोग संपत्ती भरेल, लक्ष्मीनारायण योग जो घरात समृद्धीचे दिवे पेटवेल, गजकेशरी योग जो मानसन्मान आणि प्रतिष्ठा देईल, शुभ योग जो सर्व अडथळे दूर करेल, आदित्य योग शक्ती आणि आत्मविश्वासाचे वरदान देईल. हे 6 योग एकत्र येऊन निर्माण करतील असा महासंघ जो काही राशींना अप्रत्याशित धनलाभ, नातेसंबंधामध्ये सुधारणा आणि कीर्ती मिळवून देईल. आणि इतकंच नाही, हा योग इतका प्रबळ असेल की ज्याचे नशीब अनेक वर्ष झोपलेले होते त्याचा भाग्य सूर्यासारखे आता पुन्हा तेजाने उघडणार आहे. विचार करा, जेव्हा भगवान गणेश स्वतः विराजमान असतील आणि त्याच क्षणी ब्रह्मांड त्यांचा आशीर्वाद 6 पटीने 6 योगाने वाढवेल, तेव्हा आयुष्यात काय काय बदल होऊ शकतात, कोणते संबंध पुन्हा जोडतील, कोणते अडकलेली कामं अचानक पूर्ण होतील आणि कोणत्या राशी ठरतील या महासंघात सर्वाधिक भाग्यशाली. मैत्रिणींनो, हा संयोग फक्त तारखांचा खेळ नाही तर नियतीचा इशारा आहे आणि जर तुम्ही तो समजलात तर येणारा काळ तुमच्या आयुष्याचा सर्वात सुवर्ण काळ ठरू शकतो. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण पुढच्या काही मिनिटात आपण जाणून घेऊया त्या 5 भाग्यवान राशी ज्याच्यावर बरसणार आहे गणपती बाप्पांची विशेष कृपा. कोणत्या राशी या षडयोगाच्या संगमातून आपलं नवं भाग्य उभं करतील आणि कोणते उपाय ही कृपा दुप्पट करतील. म्हणून चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता जाणून घेऊया त्या 5 अत्यंत भाग्यशाली राशी. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये लिहा जय गणेश गणपती बाप्पा मोरया. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा, तसेच व्हिडिओला एक छानसं लाईकसुद्धा करा. नंबर 1, कुंभ राशी. कुंभ राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीला ब्रह्मांडाने तुमच्यासाठी खास संदेश लिहिला आहे. जेव्हा आकाशात 6 शुभ योग तयार होतील, म्हणजे रवियोग, धनयोग, लक्ष्मीनारायण योग, गजकेशरी योग, शुभयोग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या जीवनात एका नव्या सुरुवातीचा संकेत मिळणार आहे. सर्वप्रथम बोलूया रवी योग आणि आदित्य योगाबद्दल. हे योग तुमच्या 11व्या भावाला सक्रिय करत आहेत, ज्याचा थेट संबंध आहे तुमच्या जीवनाशी आणि लाभाशी. म्हणजे जी कामं खूप दिवसापासून थांबलेली होती ती अचानक पुढे सरकतील. नोकरीत असाल, प्रमोशन किंवा नवे पद मिळवण्याची शक्यता प्रबळ आहे. बिझनेस करणाऱ्यासाठी हा काळ भाग्य बदलणारा ठरेल. मोठे कॉन्ट्रॅक्ट्स मिळू शकते. आता बोलूया धन आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल. हे योग तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील. कुंभ राशीवाल्यांसाठी हा काळ इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंगसाठी अत्यंत शुभ आहे. अचानक अडकलेले पैसे मिळू शकतात किंवा जुने कर्ज फिटू शकते. आणि सर्वात मोठा म्हणजे जर तुम्हाला नवं काम सुरू करायचं असेल तर गणेश चतुर्थीनंतरचा काळ उत्तम ठरेल. गजकेसरी योगाचा परिणाम तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर होईल. हा योग तुम्हाला मानसन्मान, लोकप्रियता देईल. सोशल सर्कल मजबूत होईल, प्रभावशाली लोकांशी भेट होईल आणि तुम्ही केलेल्या प्रत्येक कामाला मान्यता मिळेल. पण मैत्रिणींनो, एक छोटीशी चेतावणी आहे. मंगळ आणि चंद्राची स्थिती सांगते की घेतलेले निर्णय नुकसानकारक ठरू शकतात. म्हणून इन्व्हेस्टमेंट किंवा मोठा निर्णय विचारपूर्वक घ्या. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोणता उपाय करावा की कुंभ राशीवाल्यांवर गणपती बाप्पाची विशेष कृपा दुप्पट होईल? उपाय: गणेश चतुर्थीच्या दिवशी लाल चंदनाने भगवान श्री गणेशांना तिलक करा आणि मोदकाचा 11 किंवा 21 नैवेद्य दाखवून तो गोरगरिबांना वाटा. शक्यतो हा नैवेद्य लहान मुलांनाच वाटावा. त्यामुळे अडकलेली कामे वेगाने पूर्ण होतील आणि धनप्रवाह सुरू होईल. कुंभ राशीवाल्यांनो, हा काळ आहे तुमच्या स्वप्नांना वास्तवात आणण्याचा. गणपती बाप्पाचे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक पावलाला उजळणारा आहे. फक्त विश्वास ठेवा आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचला. 2. कन्या राशी. कन्या राशीवाल्यांनो, ही गणेश चतुर्थी तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय उघडणार आहे. तेव्हा 6 शुभ योग एकत्र तयार होतात तेव्हा समजून घ्या की ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी खास घडवणार आहे. कन्या राशीवाल्यांसाठी सर्वात मोठा बदल आणि करिअरमध्ये दिसून येईल. लक्ष्मीनारायण योग आणि धनयोग तुमच्या कुंडलीतील आर्थिक उन्नतीचे संकेत देत आहेत. जे काम अधुरी होते, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत होता ते अचानक तुमच्याकडे यायला लागतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ जॅकपॉट ठरणार आहे. कोणतीही मोठी ऑर्डर किंवा नवी पार्टनरशिप मिळू शकते. नोकरीत असणाऱ्यांसाठी हा काळ प्रमोशन आणि इन्क्रीमेंटचा महत्त्वाचा आहे. रवी योग आणि आदित्य योग तुमच्या प्रोफेशनल आयुष्यात नवी चमक आणतील. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी हा काळ परफेक्ट आहे. फक्त एवढंच नाही, कुठला तरी नवा प्रोजेक्ट किंवा संधी तुमच्या आयुष्यात बदल आणू शकते. आता बोलूया पर्सनल लाईफची. जी गजकेसरी योग आणि शुभ योग तुमच्या नात्यामध्ये जर तुम्ही विवाहित असाल तर पती पत्नीतील समज वाढेल. अविवाहित लोकांसाठी हा काळ रिलेशनशिप सुरू करण्याचा संकेत देतो. पण मैत्रिणींनो, ग्रहांची चाल ही हेही सांगते की अनावश्यक खर्च टाळा. या काळात पैसा नक्की येईल, पण वायफळ खर्च केल्यास तो टिकणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा उपाय, कन्या राशीवाल्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशजींना हिरवी दुर्वा आणि शुद्ध तुपाचा दिवा अर्पण करावा.
आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे षडयोगाचा प्रभाव दुप्पट होईल आणि सर्व अडथळे दूर होतील. कन्या राशीवाल्यांनो, गणपती बाप्पा यावेळी तुमच्यासाठी आनंदाचा काळ घेऊन येत आहेत. फक्त विश्वास आणि हा सुवर्णकाळ हातातून जाऊ देऊ नका. नंबर 3, तुळ रास. तुळ राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीला नशीब तुम्हाला नवीन गिफ्ट देणार आहे. आकाशात जेव्हा हा 6 शुभ योग एकत्र तयार होतील तेव्हा तुमच्या कुंडलीतील निर्माण होईल सर्वात मोठा बदलाचा संकेत. सर्वप्रथम बोलूया रवी योग आणि आदित्य योगाबद्दल. हे योग तुमच्या 10व्या भावाला सक्रिय करत आहेत, ज्यांचा थेट संबंध आहे करिअर आणि मानसन्मानाशी. जर तुम्ही नोकरीत असाल तर अचानक प्रमोशनची बातमी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यासाठी हा काळ एक्सपान्शनचा आहे. नवीन डील्स, नवे कॉइंट्स तसेच मोठा नफा आता होईल. आता बोलूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल. हे योग तुळ राशीवाल्यांसाठी अचानक धनलाभाचे संकेत देत आहेत. अडकलेले पैसे मिळू शकतात, जुने इन्व्हेस्टमेंट फायदा देऊ शकतात आणि जे लोक नवीन काम सुरू करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा काळ सर्वात उत्तम आहे. पण सावध राहा, लालसापोटी कोणतीही चुकीच्या स्कीममध्ये गुंतवणूक करू नका. गजकेसरी योग आणि शुभ योग तुमच्या वैयक्तिक आयुष्याला उजळ होतील. नात्यामध्ये प्रेम वाढेल, कुटुंबात एखादा शुभ समाचार मिळू शकतो. अविवाहित लोकांसाठी विवाहाचा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. पण मैत्रिणी, या काळात एक छोटी गोष्ट लक्षात ठेवा. ग्रह संकेत देत आहेत की वाणीवर संयम ठेवा. जास्त राग किंवा चुकीचे शब्द तुमच्या नात्यामध्ये दरी निर्माण करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचा उपाय, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना गुलाल, मोदक अर्पण करावेत आणि ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा 11 माळा जप करावा. हा उपाय तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि मानसिक शांती आणेल. तुळ राशीवाल्यांनो, गणपती बाप्पा यावेळी तुमच्यासाठी धन आणि मानसन्मानाचा संगम घेऊन येत आहे. फक्त योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि बाप्पाच्या कृपेने तुमचे आयुष्य सुंदर बनवा. 4, मिथुन राशी. मिथुन राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीने तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आणली आहे. कारण जेव्हा आकाशात 6 शुभ योग तयार, रवी योग, लक्ष्मीनारायण योग, गजकेसरी योग, शुभ योग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या नशिबाची दिशा बदलणार आहे. सर्वात आधी बोलूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल. हे योग तुमच्या दुसऱ्या आणि पाचव्या भावाला मजबूत करत आहेत. त्यांचा थेट परिणाम धन आणि गुंतवणुकीवर होणार आहे. या काळात अचानक पैसा मिळण्याची शक्यता आहे. काही जुनी स्टॉक पैसे परत घेऊन येऊ शकतात, काही प्रलंबित फायनान्शियल होऊ शकतात आणि शेअर मार्केट किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा काळ फायदेशीर ठरेल. आत्ता बोलूया रवी योग आणि आदित्य योगबद्दल. हे योग तुमच्या कम्युनिकेशन स्किल आणि सोशल सर्कलला वाढवतील. याचा अर्थ असा की तुमच्या बोलण्यामुळे काम होऊ शकतील आणि नवीन संपर्कामुळे लाभ मिळेल. जर तुम्ही मीडिया, सेल्स, मार्केटिंग आणि कन्स्ट्रक्शन्सीमध्ये असाल तर हा काळ तुमच्यासाठी जॅकपॉट आहे. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. ज्या लोकांना नात्यामध्ये तणाव होतो त्यांच्यासाठी आता सुनेरीचा मार्ग खुले होतील. अविवाहित लोकांसाठी प्रेमाच्या नवीन संधी येतील आणि विवाहाचे योगही मजबूत होतील. पण मैत्रिणी, ग्रह संकेत देत आहेत की या काळात ओव्हर कॉन्फिडन्स टाळा. जास्त धोका घेण्याची सवय नुकसानकारक ठरू शकते. संतुलन हा यशाची खरी गुरुकिल्ली आहे. आता उपायाची गोष्ट. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना 21 दुर्वा आणि 11 मोदक अर्पित करा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे तुमच्या जीवनात धन आणि सौभाग्याचे दरवाजे उघडतील. नंबर 5, सिंह राशी. सिंह राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीला तुमच्या कुंडलीत तयार होणारा अत्यंत दुर्मिळ संयोग अनेक वर्षापर्यंत पुन्हा येणार नाही. जेव्हा 6 शुभ संयोग एकत्र येतील तेव्हा तुमच्या राशीची शक्ती आणि चमत्कार नवा काळ सुरू होईल. सर्वप्रथम बोलूया रवियोग आणि आदित्य योगाबद्दल. सिंह राशीचे स्वामी सूर्य आहेत आणि या काळात सूर्य आपल्या स्वराशीत विराजमान होऊन तुम्हाला अद्भुत ऊर्जा देतील. याचा थेट अर्थ आहे अथॉरिटी, डीलरशिप आणि नावलौकिक यामध्ये जबरदस्त वाढ. ज्या लोकांमध्ये सरकारी पद, राजकारण किंवा व्यवस्थापन क्षेत्रात काम आहे त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण संधी ठरेल. आत्ता बोलूया धन आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल. हे योग तुमच्या आर्थिक भावाला मजबूत करत आहेत. अचानक धनप्राप्ती, जुनी अडकलेली रक्कम मिळेल किंवा नवीन उत्पन्नाचे सूत्र उघडणे हे सर्व संकेत आहे. जो कोणी नवीन इन्व्हेस्टमेंट किंवा बिझनेस सुरू करू इच्छित आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट टाइम आहे. गजकेसरी योग आणि शुभ योग तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील प्रकाश आणतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कुठले तरी शुभ कार्य होऊ शकते. नात्यामध्ये गोडवा येईल आणि अविवाहित लोकांना विवाहाचे प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. पण मैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, इगो आणि ओव्हर कॉन्फिडन्स टाळा. सफलता तुमच्याकडे धावून येणार आहे, पण जर विनम्रता ठेवली तर नात्यामध्ये खटास येऊ शकते. आता सर्वात महत्त्वाचा उपाय, गणेश चतुर्थीच्या दिवशी लाल फूल, गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच ओम सूर नमः या मंत्राचा 11 माळी जप करावा. हा उपाय तुमच्या यशाला प्रगती मिळवून वायफळ खर्चाला स्थिर करेल आणि धनाची वर्षा होऊ करेल. मैत्रिणींनो, 6 शुभ योग आपल्याला फक्त संधी देत नाहीत तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास, नवे आरंभ देखील देत आहेत. विश्वास ठेवा, योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या जीवनात आनंद, समृद्धी, समाधान घेऊन येतील. या सुवर्ण काळाला गमावू नका, कारण 300 वर्षानंतर असा महासंघ पुन्हा क्वचितच येणार आहे. तर मैत्रिणी, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.